श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. ऐसे नरकी प्रवेशला, नरकाचाची आकारला, नवा मासा उपजला नरकपिंड. देहाचं वर्णन बघितलं आपण मागच्या भागामध्ये. 7 धातू, त्याच्यामध्ये अस्थि, मासाचे गोळे आणि यांची रचना म्हणजे हा देह आहे, ज्याच्यामध्ये मलमूत्र, श्लेष्मा, आम, मेद, ज्याच्यामध्ये कीटक, कृमी यांचाही वास आहे. पण त्याच अत्यंत कुश्चिळ अशा देहावरती आपण प्रेम करतो. एक पुरुष देह, एक स्त्रीचा देह, दोन नरक रूपी देहांचा संगम होतो. फार सुंदर वर्णन बघितलं आपण. नारकी नरकी रमे तो नरकद्वारे सक्रमे. नरक असलेला स्त्रीचा देह, नरक असलेला पुरुषांचा देह, पुरुषाचा देह हे एकत्र येतात आणि तो नरकाद्वारे सक्रमे आणि त्यापासून अनुक्रमे पुढे तिसरा नरक तयार होतो. नरकस्थानी सभ्रमे वासू करी. ते दोहीचे वीर्यमळ, आणि मग तिथून नरक तिसरा देह उत्पन्न होतो. आणि दासोपंत त्याला म्हणतात की ऐसे नरकी प्रवेशाला. आणि अशा प्रकारे जीवाचा प्रवेश हा नरकामध्ये जन्माला येण्यापूर्वीपासूनच होतो. नरकाचाची आकारला, आणि मग या दोन नरक देहांमधून तिसरा नरक देह आकारला जातो. नरकच जणू पुन्हा आकारला जातो. आणि 9 मासांच्या नंतर, 9 महिन्यांच्या नंतर नवा मासा उपजला.
नरकपिंड ते 9 मासांनी बाळ जे जन्माला येणार असतं ते पूर्णतः नरकाचाच पिंड आहे असं दासोपंतांचं या ठिकाणी हे मनोगत आहे. ते पै नरकाचे गाठोडे, नरकवंतू मागे पुढे, पुत्र पुत्र येणे वाडे, ममत्वे करी. गंमत करतो माणूस किंवा गंमत आहे माणसाची. काय गंमत आहे? ते पै नरकाचे गाठोडे, हे तिसरं जन्माला आलेलं नरकाचं गाठोडं, दोन नरकाच्या गाठोड्यांपासून. नरकवंतू घे मागे पुढे. नरकवंतू म्हणजे ज्या दोघांच्यामुळे ते तिसरं निर्माण झाले ते दोन गाठोडे, ते नरकवंतू घे मागे पुढे. या तिसऱ्या गाठोड्याला सतत मागे पुढे मागे पुढे हातावरती घेत राहतात. आणि या तिसऱ्या नरकाच्या गाठोड्याला पुत्र पुत्र येणे वाडे ममत्वे की, अत्यंत प्रेमानं मायेनं या तिसऱ्या नरकाच्या गाठोड्याला मूळ दोन नरकाचे गाठोडे मागे पुढे घेत राहतात, हातावर करत राहतात. घृणा निर्माण व्हावी, अनासक्ती तयार व्हावी याकरता कदाचित दासोपंतांनी अशा प्रकारचं वर्णन हे केलेलं आहे. ही घृणा कशाची आहे? तर स्वतःच्या देहाची जपणूक आहेच, हे करायला ते पुढे सांगतातच आहे, अनेक पदांमधून त्यांनी सांगितलंय. पण जपणूक करणं गोष्ट वेगळी आणि त्याच्यावरती आपल्या देहावरती माया करणं ही गोष्ट वेगळी. ऐसे मळाचे तरग अपार, झाले भरले मदिर, यया नरकाचे निरंतर मुख काजया, तया नरकाचिया संरक्षणा, नरका परावया कांटाळेना, सेवा करी दुर्जना. सेव्य मानुनी तेही नरकमयची लोक, काढी तयाचेही नरक, खाऊनी अन्न उदक नरक करी स्वपर नरक पाळणा, नरक पदा करी आचरणा, मृग पशु देही श्रीकृष्णा नरकची खाये.
म्हणोनी नरकू हा संसारू, प्रातहीनू सागरू, येथे होऊनी जलचरू, वंशू गोत्रघ्नची. हा संसार कसा नरक आहे, त्याची ती साखळी, त्याचा अनुक्रम दासोपंतांनी इथे सांगितलं. केवळ मळाचं तरग अपार, मलमूत्राचं हे वसतिस्थान आहे, तडग अपार, तळाव, तळ आहे, तलाव आहे, भांडार आहे. यया जाले भरले मदिर, घाणेरड्या धातूंनी हे भरलेलं आहे आणि म्हणून निरंतर हे नरक आहे. आणि अशा प्रकारच्या नरकाच्या संरक्षणासाठी आम्ही कंटाळत नाही, त्याचं संरक्षण करीत राहतो, सेवा करतो. त्यांनी तर असं म्हटलंय की दुर्जनांची सेवा सुद्धा आम्ही करतो आणि ही नरकाची सेवा आहे. सेव्य मानुनी, सेवा तत्पर मानून, ती योग्य मानून आम्ही अशी सेवा करतो. आणि अशा प्रकारच्या नरकमय, नरकप्राय अशा संसाराची, लोकांची, ज्या लोकांमुळे नरक निर्माण होतो अशाही लोकांची, त्यांना त्यांनी दुर्जन असं म्हटलंय. दुर्जनांची सेवा म्हणजे जे नरक निर्माण करतात वेगवेगळ्या अर्थाने, त्यांची आम्ही सेवा करतो. अन्न उदक खाऊन घाण करतो त्यांची सेवा करतो, नरक निर्माण करतो. स्वतःचा नरक, परक्याचा नरक, स्वजनांचा नरक, दुर्जनांचा नरक याचं पाळण आम्ही आयुष्यभर संसारात करतो. आणि नरक पदाची आचरणा, नरकच जणू आयुष्यभर सांभाळतो, त्याचं आचरण करतो. मृग पशु देही श्रीकृष्णा नरकची खाय. मृग किंवा इतर पशु यांच्या देहामध्ये जन्माला आल्यानंतर तर हे भगवंता प्रत्यक्ष नरक पशुच्या तोंडाने खाल्ला जातो आणि हा नरकवास आहे. आणि म्हणून म्हणून नरकू हा संसारू, म्हणून हा सगळा सृष्टीचा पसारा हा नरक आहे. प्रातहीन सागरू येथे होऊनी जलचरू वंशु गोत्रघ्नांचा. अशा या नरकप्राय नरकाच्या सागरामध्ये जलचर होऊन आम्ही राहतो. वंश आणि गोत्र यांचा विध्वंस करणारे आम्ही प्रत्यक्ष नरकाची मूस आहोत, असं वर्णन दासोपंत या ठिकाणी. विचरे जाण नारायणा जो चुकला तत्व साधना, एवं अनाचारे नरुकुचिना संसारुहा. जो साधना चुकला, जो पाप केलं, वेगवेगळ्या प्रकारचे त्याचं वर्गीकरण आहे, वर्गवारी आहे. जो चुकला तत्व साधना, जो तत्वाची साधना चुकला, एवं अनाचारे नरकुचिना, अनाचाराने त्याला नरक प्राप्त होतो. विचरे जाण नारायण, तो अशा प्रकारचं भ्रमण करतो योनींमधून, पशु योनींमधून. संसारुहा, आणि अशा पद्धतीनं हा संपूर्ण संसार, हे विश्व, हा प्रपंच हा नरकाने भरलेला आहे. जीवाच्या जन्माला येण्यापासून ते मृत्यूपर्यंत वेगवेगळ्या प्राण्यांमधून सुद्धा हा नरक भरलेला आहे, असं वर्णन अर्जुन करतोय. पुढे आणखी काय बोलणार आहे बघू पुढच्या भागात. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. आनंद स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गोमाता की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.